उभा आहे वर्षाताई जारे यांच्या शेतात. गेल्या वर्षी यांनी दोन भाग केले ऊसाचे, एका भागावर म्हणजे बांधाच्या पलीकडचा ऊस आणि बांधाच्या अलीकडचा ऊस, या दोन भागावर प्रयोग केले. इकडे ऊस आला त्यांना क्षेत्र सारखंच आहे दोन्हीकडे आणि ऊसाची लागवड केली, परंतु इकडे तंत्र वापरलं नाही उदासी तंत्र, आणि इकडे तंत्र वापरलं. या भागात त्यांना एकशे दहा टन ऊसाचा उतारा आला आणि या भागात फक्त पन्नास टन ऊसा ऊसाचा उतारा आला. बरोबर आहे वर्षाताई? आणि या वर्षी वर्षाताईंनी पूर्ण शेती पंधरा एकर उदासी तंत्रात केलेली आहे. आणि आज आपण आलेलो आहे त्यांच्या ऊसाच्या शेतामध्ये. उदासी तंत्रामध्ये उसाला फुटवे किती फुटतात आणि माल कसा बनतो हे पाहण्यासाठी योगायोगाने वादळ आलं आणि एक ऊसाचा झाड पडलेलं आहे, ते आपल्याला दाखवायचंय. तुम्ही जवळ जवळ या आणि आपण फुटवे मोजू.
उभं करा त्याला.
नाही नाही वर्षाताई तुम्ही तसेच मोजा.
नाही.
हे एक आहे आणि वर्षाताई आपण एक डोळा पद्धत केलेली आहे.
हं. हो.
आता तुम्ही जोरात मोजायचं असं. हे पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात, हे आठ, हे नऊ, नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, हे पंधरा सोळा सतरा सतरा अठरा एकोणीस वीस आणि हे खालचं एकवीस, म्हणजे एकवीस फुटवे.
एक, दहा, अकरा, बारा, पंधरा, वीस, एकवीस.
हे एक डोळा पद्धतीतून दाखवा, एक डोळा पद्धतीमधून एकवीस फुटवे तयार झालेले आहेत आणि पूर्ण सारखी साईज आहे.
पण पूर्ण एकसारखी, पूर्ण एकसारखी साईज.
बरं, ऊसाची साईज सारखी आहे, कांद्याची साईज सारखी आहे आणि चांगला भरत आहे ऊस.
हो.
म्हणजे पूर्ण शेत दाखवा इकडे ऊसाचं जे क्षेत्र आहे वर्षातही इकडचं आणि इकडचं दोन्ही क्षेत्र उदासी तंत्रामध्ये आता तुमचे आणि सर्व दूर सारखंच आहे ऊस.
सारखा.
तर मित्रांनो, या पद्धतीत फुटवे फोडून उत्पादन घेतला तर निश्चितपणे उत्पादन वाढतं. हे आमच्या वर्षाताई, जयाताई, ज्योतिताई शिकल्यात, आप्पा शिकलेत, तर मला आनंद आहे आणि याच पद्धतीत तुम्ही पुढे वाढत राहा. धन्यवाद, नमस्कार.